छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सांवगी लासुर स्टेशन जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार पुष्पा परोडकर यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय. यासोबत माळीवाडगाव गणाच्या राष्ट्रवादीचे उमेदवार छाया अनिल वाकचौरे, अमोल शिरसाट यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे, तर राष्ट्रवादी उमेदवाराचे पारडं जड होताना दिसत आहे. पाचपीरवाडी वरझडी दिवशी पिंपळगाव तांडा येथे भेट दिली आहे. यावेळी दोन्हीही उमेदवार आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते नाना नवले, काळूसिंग नांगलोत, वाल्मिक नायमणे, जयलाल नायमणे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाचपीरवाडीचे माजी उपसरपंच विष्णू काळे, नेपाल नायमणे, केसरसिंग जारवाल यांच्या हस्ते मारुती रायाला नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी झालेल्या सभेमध्ये दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वाल्मिक यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन प्रकाश परोडकर यांनी केले. माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश परोडकर यांचा जनसंपर्क, मागील कार्यकाळामध्ये केलेल्या कामाचा आणि आमदार सतीश चव्हाण यांच्या पाठबळावर त्या विजयी मिळवतात, अशी खमंग चर्चा या गटात होतीये.
म इलेक्शनमुळे धोका अधिकृत उमेदवार पुष्पाताई पर घड्याळसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, अशी तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना माझ्या वतीने विनंती करतो. तर
मानसिकता बदलती आणि सर्व समुदाय एक जनसामान्याच्या मागे उभा राहतोय. तसंच आपल्या या वातावरणात आता बघतोय की एक दुःखद घटना घडली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला आणि त्या गोष्टीला म्हणजे सर्वच महाराष्ट्राला हळहळ लागली की आता महाराष्ट्राचा एक म्हणजे पुन्हा न होणारा नेता निघून गेला आणि पक्षाला पुढं धुरा कशी सांभाळायची. तर ही जे आता जनसमुदाय बघतोय की असं वाटतंय की आज अजितदादा गेल्यानंतर सर्व पक्ष हे सर्वसामान्य जनता सांभाळणारे आणि एक अजितदादाचं नाव या महाराष्ट्र भूमीला आणि भारतामध्ये अजरामर ठेवत की अजितदादाचा पक्ष आहे आणि इथून पुढे आम्ही याला असंच जिवंत ठेवणार. अशाच प्रकारे आपल्याकडं आज तुमच्या गावामध्ये पंचायत समितीच्या उमेदवार छायाताई वाकचौरे आणि जिल्हा परिषदचे उमेदवार पुष्पाताई परोडकर आज इथं तुमच्यासाठी उपस्थित झाले. तुमच्या काय समस्या सोडवतील दादा, ज्या प्रकारे दादांनी कामाचं एक निष्ठा केली गेली का आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात काम करायचं आहे, त्याच प्रकारे आपण तुमच्या गावामध्ये विविध कामांना पुढे वाटचाल करू. इतक्या दिवस आता पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये गावाची एक वाढ झाली की पूर्वी पाचपीरवाडी आहे, वर्दडी दोन्ही गावं इकडं नव्हते, पण आता एकंदरीत नवीन सुरुवात झाली आहे. पण त्याच जोमाने आम्ही तुमच्या गावामध्ये एक नवीन कामाची सुरुवात करू आणि त्याच प्रकारे आपल्या अजितदादांना, लाडक्या अजितदादांना आपण आदरांजली वाहू. दोन मिनटं मी छायाताईंना आणि पुष्पाताईंना विनंती करतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग रोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.